लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिका नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका गुणवत्ता नियंत्रण प्रयोगशाळा अद्ययावत. नाशिक महानगरपालिकेच्या गुणनियंत्रण विभागाअंतर्गत कार्यरत स्वतंत्र प्रयोगशाळा ही महानगरपालिकेच्या विकास कामामध्ये बांधकाम साहित्याची गुणवत्ता तपासण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आली आहे. शहरात होणाऱ्या विविध विकास कामांना व विशेषतः येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गुणवत्तेचे मापदंड अधिक काटेकोरपणे तपासले जाणे आवश्यक असल्याने महानगरपालिका प्रयोगशाळा अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज करण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अधिकारी यांच्या सहकार्याने जिल्हा नियोजन समितीमार्फत शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनेतून सदर उपकरणाच्या खरेदीचा प्रस्ताव मंजूर झाला. त्या अंतर्गत अत्याधुनिक व डिजिटल उपकरणांची खरेदी करण्यात आली. या गुणवत्ता नियंत्रण प्रयोगशाळेत आता महत्त्वपूर्ण तपासणीसाठी आधुनिक उपकरणे उपलब्ध झाली आहेत. रस्ते व इमारतीच्या कॉन्क्रीटची cube testing machine, concrete paver block व बीम तपासणीसाठी स्पेक्ट्रल टेस्टिंग मशीन, कामाच्या दर्जेदार तपासणीसाठी कोअर कटिंग व कोर टेस्टिंग मशीन, डांबर तपासणीसाठी digital asphalt content over machine, digital tiles structural testing machine, digital C P R testing machine, digital manhole cover testing machine ही सर्व उपकरणे अत्याधुनिक, डिजिटल व वेळ वाचवणारी आहेत. बांधकाम साहित्याची तपासणी आता अधिक अचूक, दर्जेदार व वैज्ञानिक पद्धतीने होणार असून महानगरपालिकेच्या गुणवत्तेच्या प्रयोगशाळेची क्षमता मोठ्या प्रमाणात विकसित होणार आहे. यामुळे बांधकाम साहित्याची वेळोवेळी चाचणी होऊन कामाची गुणवत्ता सुनिश्चित केली जाईल. विकास कामामध्ये पारदर्शकता व दर्जा वाढेल. नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध होतील. सदर उपकरणाचे उद्घाटन दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या शुभ हस्ते तसेच अतिरिक्त आयुक्त तथा कुंभमेळा आयुक्त करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, कार्यकारी अभियंता व इतर अधिकारी उपस्थित होते. या सर्व अधिकाऱ्यांचे स्वागत गुणवत्ता नियंत्रण विभाग प्रमुख तथा कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांनी केलं व अद्ययावत उपकरणाची माहिती व प्रात्यक्षिक उपस्थित अधिकारी यांच्यासमोर विशद केली. या अद्ययावत उपकरणामुळे कामाची गुणवत्ता ओळखणं अधिक गतीने होईल, अशी माहिती पाटील यांनी दिली. नाशिक महानगरपालिकेने गुणवत्तेला प्राधान्य देत गुणवत्तेचे मूल्य आणि मौल्य अधोरेखित केलं असून कुंभमेळा व आगामी विकास कामासाठी नागरिकांना विश्वासार्हता आणि टिकाऊ सुविधा मिळाव्यात हा यामागचा उद्देश आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.